सियावर रामचंद्र की जय. आता सगळ्या वीरांना गमावल्यानंतर रावणाच्या समोर आपला सरसेनापती प्रहस्त हा एकमेव पर्याय उरलेला आहे. हे युद्ध अधिक भीषण होत चाललंय, अधिक भीषण. रावणाने आपल्या सर्व शक्ती पणाला लावाव्यात आणि या शक्तीला नामोहरम करून रामचंद्राच्या वानर सैनिकांनी विजय मिळवावा. एक एक वीर गमवावा लागतोय हे रावणासाठी फारच दुःखदायक, धक्कादायक आहे. ज्याच्या जीवावर राज्य करायचंय ना, ते युद्धात धारातीर्थी पडू लागले की भय वाटतं. प्रहस्ताला याच कारणामुळे रावणाने युद्धभूमीवर पाठवलेलं आहे. काहीही कर, पण राम आणि Lakshman यांना संपवून ये. एकट्या प्रहस्ताला पाठवलेलं नाहीये. प्रहस्ताच्या सोबत नरांतक, कुंभहनु, महानाद, समुन्नत यासारख्या वीरांना सुद्धा पाठवलाय. एक एक वीर इतका शक्तिशाली आहे, इतका शक्तिशाली आहे की यांच्या सोबत लढणं सोपं काम नाहीये. रावणाने ज्या विश्वासाने या राक्षसांना सोबत पाठवलंय प्रहस्ताच्या सोबत, तो ते सार्थ ठरवू लागलेत. वानर सैनिकांचा भीषण संहार तर चालूच आहे, पण वानर सैनिक सुद्धा राक्षसांचा संहार करतायत. युद्धभूमी नव्हे, रक्ताची नदी झाली आहे आणि पडलेल्या देहांचा खच म्हणजे त्या नदीचे दोन तीर झालेत. एवढा भीषण संहार तिथे चालू आहे. अशा वेळी या वीरांचा सामना करण्यासाठी वानर सेनेतील एक एक वीर समोर येऊ लागतात. नरांतकाच्या विरोधामध्ये द्विविध लढतोय. वानर सेनेतील द्विविध हा एक महाशक्तिशाली वानर आहे. या द्विविधानं नरांतकाशी सामना केलाय आणि एवढंच नाही तर नरांतक असलेल्या राक्षसाचा वानर अंताचं कारण ठरलाय. नरांतकाला द्विविधानं तिथेच युद्धभूमीवर संपवलाय. बघा, जो नरांचा अंत करणारा आहे तो नरांतक, पण हा वानर आहे. वानराने नरांतकाला संपवलंय, वानराच्या हातून नरांतकाचा मृत्यू आलाय.
पुढे दुर्मुखाने समुन्नताचा युद्धभूमीवर असाच पराक्रम दाखवत मृत्यू घडवून आणलाय. जांबवान नावाच्या अस्वलवीराने त्या महानादाचा मृत्यू याच युद्धभूमीवर पराक्रमाने घडवून आणलाय. तर सार नावाच्या वानर सेनापतीने कुंभहनूला संपवलेला आहे. ज्यांच्या पराक्रमावर विश्वास ठेवून सरसेनापती प्रहस्त लढायला आलेला होता, त्यानं बघितलं की आपले चार मोठे वीर यांनी संपवलेले आहेत. चार मोठे वीर. आपल्या सैनिकांचा, सेनापतींचा पराभव झालाय. नुसता पराभव नाही तर युद्धभूमीवर मृत्यू झालाय, हे प्रहस्ताला काही बघवलेलं नाहीये. त्याचा प्रचंड संताप वाढलाय आणि या संतापात अक्षरशः संहार करत प्रहस्त युद्धभूमीवर तांडव करू लागलाय. मूळचा पराक्रमी आहे हा प्रहस्त. दिसेल त्या वानराला मारणे हे प्रहस्ताचं काम सुरू आहे आणि वानर सैनिक सुद्धा प्रहस्ताच्या या प्रचंड पराक्रमामुळे अत्यंत अस्वस्थ झालेले आहेत. आता प्रहस्ताला मारायचं असेल तर रामचंद्रांना समोर यावं लागेल, Lakshman आला समोर यावं लागेल, हनुमानाला समोर यावं लागेल किंवा सुग्रीवाला समोर यावं लागेल, कारण त्या ताकदीचा वीर पाहिजे ना. आणि ते समोर आले की त्यांचा पराभव करायचा हे प्रहस्ताचं ठरलेलं आहे. एकदा युद्धभूमीत राजाचा पराभव झाला की राजा संपतो आणि या राजा संपल्याबरोबर त्याचा युद्धही निकाल लागतो. प्रहस्ताच्या डोक्यात हेच आहे की आपण जावं, सरळ प्रमुखाला संपवावं, म्हणजे सैन्य आपोआप माघार घेतं. पण वानर सैन्य किती पराक्रमी आहे बघा. त्यांनी नीलाला पाठवलंय. खर तर सुग्रीवाच्या नंतर याच्यानंतर कोण यावं तर नील आलाय. आणि एक त्या सैन्यातला साधारणसा वीर प्रहस्ताशी संघर्ष करतोय. वानर सैनिक वानराप्रमाणेच लढणार. तुम्हाला सगळ्या एकूण कथांच्या मध्ये म्हणजे वज्रदंष्टाला मारलं तेव्हा, अकंपनाला मारलं तेव्हा किंवा अजून कोणत्या वीराला मारलं तेव्हा एक गोष्ट तुम्हाला दिसेल. एक तर पर्वत शिखर उचलून मारलंय, नाही तर झाडाने मारलंय. पर्वत शिखर किंवा झाड एवढंच त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेले आहेत. नीलाला हे कळलंय आणि नील एका प्रचंड मोठ्या शिळेला पर्वत शिखरावरून उचलतो.
आणि ही पर्वत शिखराला तो सरळ प्रहस्ताच्या अंगावर टाकतो. पण प्रहस्त त्या पर्वत शिखराच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवून टाकतो. झाड टाकलं, झाड तोडून टाकतोय, शिळा टाकली, शिळा तुकडा करून टाकतोय. नील यावेळी आपला मारा मात्र कायम ठेवतोय, पण अचानक क्षणी नीलानं उचललेलं एक पर्वत शिखर थेट प्रहस्ताच्या अंगावर जाऊन पडतं आणि त्या पर्वत शिखराच्या खाली प्रहस्त अक्षरशः चिरडला जातो. ज्या पद्धतीने प्रहस्त वानर सेनेला चिरडत असतो त्याच पद्धतीनं नील प्रहस्ताचा शेवट घडवून आणतो, त्याच पद्धतीनं शेवट घडवून आणतो. प्रहस्त युद्धभूमीवर मृत्युमुखी झाल्याबरोबर रावणाच्या सैन्याचा धीर सुटतो आणि सैरा वैरा धावत लंका नगरीत घुसून दार बंद करण्याची घाई रावणाचं सगळं सैन्य करायला लागतं. प्रहस्त मारला गेल्याची खबर रावणाला समजते आणि आपलं सैन्य घाबरलंय हे रावणाला कळतं. तेव्हा रावण विचार करू लागतो, आता सैन्य, लंकेतील नागरिक आणि आपल्या सरदारांचं मनोबल कायम ठेवायचं असेल तर आता युद्धभूमीवर इतर कोणाला पाठवून जमणार नाही, आपण स्वतः गेलं पाहिजे. पुढच्या महाभयंकर युद्धाच्या आधी रावण घोषणा करतो की आता मीच या युद्धभूमीवर जाणार आहे, माझ्या निघण्याची तयारी करा, सैन्याला आदेश द्या की प्रत्यक्ष दशानन आता युद्धभूमीवर जाणार आहे आणि दशाननाची या युद्धातली युद्धभूमीवर जाण्याची ही पहिली वेळ आहे. आता दशानन निघणार आहे. काय होत आहे? कारण इंद्रजीत, कुंभकर्ण यासारख्या योद्ध्यांना बाजूला ठेवून दशानन स्वतः निघतोय. काय होतं युद्धभूमीत ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.